आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत वगैरे असे म्हणण्याची माझी बिलकुल मानसिकता नाही, त्याबद्दल सॉरी. आज 25 ऑगस्ट आहे आणि आत्ता सकाळचे 11, 11:15 वाजले आणि उद्या काय आहे तुम्हाला माहितीच आहे बऱ्यापैकी जणींना. उद्या वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे माझ्या भावाचा, त्याच्यासाठी आम्ही सिन्नरला निघतोय. प्रतीक पुण्यावरूनच तो येणार आहे डायरेक्ट नाशिकला आणि मग तिथून आम्हाला जॉईन करेल तो. तर माझी जी पनवेलला बहीण राहते तिला मी आता घेणार स्टेशनवरून. ती ड्युटीच्या तिथे जाऊन जे काही काम होतं ते करून आली आणि मग ती पण आमच्याबरोबर येते. तर आम्ही निघतोय आता घरातनं सिन्नरला जाण्यासाठी.
माजीवाड्याला आम्ही माझ्या बहिणीला घेतलं गाडीमध्ये आणि आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. जेव्हाही आम्ही बहिणी एकत्र येतो आम्ही खूप गप्पा मारतो, खूप सगळे विषय असतात आमच्याकडे गप्पा मारण्यासाठी. परंतु आज आम्ही बसल्यानंतर आमचा एकच विषय होता, तो म्हणजे आमचा भाऊ मिलिंद, की आपण का चाललो आहे बुवा, आपल्या भाऊचं वर्षश्राद्ध आहे म्हणून. आणि आम्ही फक्त मिलिंद ह्या विषयावर चर्चा करत होतो, त्याच्या चांगल्या चांगल्या आठवणी काढत होतो, खूप रडतही होतो. ती पण रडायची, मी पण रडायचे. प्रशांतजी आम्हाला दोघींना समजावत होते की तुम्ही रडू नका, तुम्ही जेवढ्या रडाल त्याला त्रास होईल. तो बहिणी भावांवर प्रेम करणारा भाऊ होता. आणि शेवटी एवढं रडून बिडून झाल्यावर माझ्या बहिणीला मी झोपायला सांगितलं, झोपली मग ती. आणि मी आणि प्रशांतजी आम्ही, माझा काही मूडच नव्हता की दुसरे कुठले विषय बोलू. हे बघा ते सुद्धा फुल टेन्शनमध्ये गाडी चालवत आहे. आणि ठिकठिकाणी आम्हाला रस्त्यामध्ये पाऊस पण लागला. आम्ही साधारण ठाण्यातनं आम्ही 12ला वगैरे निघालो असू आणि पावसा पाण्याचं कसं ट्राफिक पण लागतं काही काही ठिकाणी. तर साधारणतः सिन्नरला पोचायला आम्हाला 4 वाजले होते. आणि दुःख घर असल्यामुळे, उद्या श्राद्धाचा कार्यक्रम असल्यामुळे नातेवाईक येत होते. इथे मिलिंदचं विषय चालू आहे, तो कसे जोक करायचा, कसं हसवायचा. आम्ही सगळे मिलिंद ह्या विषयावरच बोलत होतो. ही माझी बहीण शारदा आणि पनवेलची बहीण जिचं नाव सुरेखा आहे, पण आम्ही बिला म्हणतो तिला. मध्ये बसलेल्या दोघी, एक मामी आणि मावशी आहे, माझ्या छोट्या भाऊजाईची चुलती आणि आत्या त्या पण आहे. आणि इकडे पण तिची चुलतीचे शारदाचे ह्या बाजूला. आणि इकडे वरती सोफ्यावर पण माझे मामा, हे बघा माझे वडील पण खुर्चीवर बसलेले आहे. आणि हे बघा हे पोपट मामा, मध्ये गवळी काका आहेत आणि त्यांच्या शेजारी जो बसला आहे तो माझा भाऊ आहे, त्याचं नाव शिवाजी आहे, राजू पेटनेमे. आम्ही त्याला आप्पा म्हणतो, माझ्या मोठ्या काकांचा मुलगा आहे तो. तर मिलिंदच्याच गप्पा चालू आहे आमच्या सगळ्यांच्या इथे.
आम्ही घरातून निघाल्यानंतर 4 वाजेला सिन्नरला पोहोचलो. आत्ता रात्रीचे 10 वाजले. मी माझ्या पाठची जी माझी बहीण आहे सीमा, आरूची मम्मी, तिच्या घरी आली आहे झोपायला, मी आणि प्रशांतजी. तर घरी पाहुणे आले काही, भाऊजाईची आई, मावशा वगैरे, आणि मग आम्ही इकडे आलो आहे. तर आता आम्ही जरा वेळामध्ये झोपणार आहोत. आणि आता सकाळचे 7 वाजलेले आहे. मी आंघोळ वगैरे केली, साडी घातली, माझी बहीण पण झाली तिची पण आंघोळ.
तर आता आम्ही आईच्या घरी जायला निघतोय. गुरुजी 7:30 वाजेपर्यंत येणार आहे. तर आम्ही आता निघतोय, एक 5-10 मिनिटामध्ये आईन त्यांच्या घरी पोहोचून जाऊ आम्ही. आरोहीची मम्मी म्हणजेच माझी बहीण सीमा मध्ये गेली आहे. ती बघा पळतच येते वारकरी भवन. तिचा रोजचा नियम आहे, ती घरातून ती हे आहे ना लेक्चरर आहे, तर ड्युटीवर जाण्याआधी इथे वात लावायला जात असती, म्हणून ती 2 मिनिटात वात लावण्यासाठी गेली पळत पळतमध्ये.
आणि आम्ही घरी पोहोचल्यानंतर गुरुजी आले तर खूप रडायला येत होतं तिथे गेल्या गेल्या, कारण चौरंगावरती मिलिंदचा फोटो ठेवलेला आहे, सागर बसला आहे, त्याच्या शेजारी वीर बसला आहे आणि ते गुरुजी आहेत आणि आमच्या घरातलीच लोकं आहे. हे बघा लहान भावाचे दोन्ही मुलं, डुग्गू उभा आहे एक आणि शंतनू आई शेजारी बसलेला आहे. मला खूप रडायला येत होतं आणि मला बोलले पण गुरुजी की आता रडू नका बुवा, पूजा चालू आहे तोपर्यंत, परंतु आपल्या हातात नसतं. हे बघा ज्योती पण येऊन बसली इथे, प्रशांतजी आणि माझे वडील. तर आम्ही घरचे घरचेच लोकं, आई पण बसलेली आहे इथं आणि सगळ्या त्या पूजाविधी चालू आहे. आणि सकाळी सकाळी ही पूजा घरी होते. तर इथे मामी पण येऊन बसल्या आहे सोफ्यावर, तुम्ही बघू शकता. मोठी बहीण अक्का ती पण आली, तिला पण आल्याबरोबर रडायला येत होतं आणि खूप जड अंतःकरणाने हे सगळं आम्ही बघत होतो. मी खूप कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होते. आमची आमची घरचीच फॅमिली आहे. आणि इथे नैवेद्य वगैरे, माझी एक बहीण वरती स्वयंपाक करते नैवेद्याचा, बाकीचे जे जे जसं जसं फ्री होईल ते ते खाली येत होतं. स्वाती वरती होती, दोन्ही भाऊजायांच्या आया वगैरे वरती होत्या. आणि इथे हे दोघंजणं जे बसले, एक बहिणीचा मुलगा आहे गुलाबी शर्ट घातलेला, इकडचा मिलिंदचा मित्र आहे. वर्षभर ते उपास करून नावाने जेवले. तर इथे माझा भाऊ सागर पूजा करतोय त्यांची. तर बहिणीचा मुलगा खूप रडायला लागला, त्याला रडताना बघून भाऊ पण रडायला लागला. परंतु गुरुजी आम्हाला तेच सांगत होते की तुम्ही रडू नका, पूजाविधी होते. मामी पण सांगत होत्या रडू नका रडू नका. तर वर्षभर हे मिलिंदच्या नावाने उपास करू जेवले. तर मग ज्या काही वस्तू द्यायच्या असतात दान म्हणून त्याच्या नावाने त्यांना कपडे, काय चप्पल, सतरंजी, छत्री, 5 भांडे, अजून जे काही गुरुजींनी सांगितलं त्याप्रमाणे सगळं आणलेलं होतं आणि त्या सगळ्या विधी इथे चालू होत्या. तर भाऊ इमोशनल होत होता, आम्ही सगळेच होत होतो, सगळ्यांचे डोळे पाण्याने भरलेले होते. खूप जड अंतःकरणाने हे सगळं चाललं होतं, परंतु त्यांना मोक्षाची प्राप्ती व्हावी म्हणून आम्ही हे सगळं करत होतो. तर काय बोलावं आणि काय म्हणावं काही सुचत नव्हतं. त्याचा तो फोटो बघूनच काय चाललंय बुवा, काय करतोय आणि काय वेळ आली आपल्यावर. पण परमेश्वराला आम्ही मनातून हीच प्रार्थना करत होतो की नाही का मोक्ष मिळो बुवा त्याला, जिथे कुठे त्याचा आत्मा असेल शांती मिळो, ह्या सगळ्या विधी विधीपूर्वक पार पडो सगळं. कारण की हे सगळं करून झाल्यानंतर मग आम्हाला ज्वालामाता लॉन्सला कार्यक्रम ठेवला आहे. माझी छोटी बहीण शारदा त्यांचा जो लॉन्स आहे तिथे. तर पूजाविधी करून झाल्यावर बऱ्याच बायका जमल्या. मग माम्या, मावशा, चुलत्या, जे जवळजवळचे लोक आहेत ते सगळे तर घरी येतात. तर मग इथे बसल्या, मग त्या बायकांना चहा पाणी वगैरे दिला आणि मग आम्ही लॉन्सवर गेलो. आणि माझ्या भावाचा फोटो बघा किती सुंदर दिसतोय. माझा भाऊ गोळेसर बाबा म्हणून आहेत, आमच्या समाजाचे आहेत. त्यांचं प्रवचन ठेवलेलं होतं, तर ते इथे प्रवचन करताय आणि जवळजवळ 1,500-2,000 लोक ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आणि सगळ्यांनी जेवणं केले, फराळ केलं.
मृत्यू हे अटल सत्य आहे. प्रत्येक जन्माला आलेल्या व्यक्तीला एक ना एक दिवस जायचंय. आपण सर्वजण ऐकून आहोत की देव स्वतःवर आळ येऊ देत नाही. जन्म देणाराही तोच आहे, नेणाराही तोच आहे. बहिणी, भावंड सर्वांनाच. परंतु मी जसं म्हटलं की ते परमेश्वराचे गणित परमेश्वराला माहिती. माझ्या भावाचं जाण्याचं दुःख जे आहे त्या दुःखाला काही मोजमाप नाहीये. तो कसा आहे एक मी बहीण म्हणून माझ्या भावना मी तुमच्या समोर व्यक्त करते. माझा भाऊ 6 बहिणींनंतर तो जन्माला आला होता. तो ज्या वेळेस जन्माला आला, नुसत्या आई वडिलांनाच नाही, नुसत्या नातेवाईकांनाच नाही, तर संपूर्ण सिन्नर मिलिंद अतिशय प्रेमळ, हसमुख, सगळ्यांची प्रेमाने चौकशी करणारा, सगळ्यांवर भरभरून प्रेम करणारा भोळा भाबडा माझा भाऊ. त्याचं हसणं, त्याचं बोलणं. 1 वर्ष झाले त्याला देवाच्या घरी जाऊन, पण एकही असा दिवस, एकही असा.
त्यांनी मदत केली. कोणला? अखिल कोट ब्रह्मांड नाही. कशाला? बायको सापडून द्यायला.
इथे प्रशांतजी ब्लड डोनेट करताय आणि माझी बहीण सुषमा, आरोहीची मम्मी, ती बसली तर त्या डिटेल इन्फॉर्मेशन घेताय. कारण की 50च्या आत, आपलं वयवर्ष 50 होण्याच्या आत जर आपण कधी ब्लड डोनेट केलेलं असेल तरच करू शकतो. तर ती टीचर आहे, तिने केलेलं आहे 2-4 वेळेस. आणि प्लस तुमचं हिमोग्लोबिन जे आहे ते 12.5च्या वरती असेल तरच तुम्ही करू शकता. इवन माझी आणि माझ्या इतर बहिणींची, भाऊजाईंची, सगळ्यांची इच्छा होती देण्याची, परंतु आमचं बऱ्याच जणांचं कमी आलं. कुणाचं 12 पॉईंट, माझं तर 8.9, जे की खूपच चुकीची गोष्ट आहे. तर बरेच जण नाही करू शकले, पण सुषमा करू शकली. तर ती तिची डिटेल इन्फॉर्मेशन इथे देते, फॉर्म फिल वगैरे करते. सगळ्यात पहिले प्रशांतजींनी केलं आणि प्रशांतजींनीच हा कॅम्प अरेंज केला होता. नाशिकला सुहास अण्णा कांदे त्यांची ब्लड बँक आहे, तिची टीम होती ही. आणि हो, मी श्रद्धांजली अर्पण केली. तर मी माझ्या ज्या भावना आहे माझ्या भावाबद्दलच्या, त्या मी व्यक्त केल्या की माझा भाऊ कसा होता. आणि मी सांगितलं तरच लोकांना कळेल असा तो विषयही नव्हता, परंतु ते माझे शब्द एक श्रद्धांजली म्हणून मला ते बोलायचे होते, मला सांगायचं होतं, म्हणून मग मी ते बोलली. आणि मला माहीतही नाही ते कोणी शूट करतं आहे किंवा काय केले, बहिणींच्या मुलांनी वगैरे ते शूट करून मला पाठवलं, म्हणून मग मी त्या क्लिप तुमच्याबरोबर शेअर केल्या. आणि ते बाबांचं प्रवचन झालं, खूप छान गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि हे बघा, माझे वडील देखील आलेले होते आणि पूर्ण दिवसभर वडील पण तिथे बसले. आणि आता संध्याकाळ झाली, मग वडील निघाले जायला, लोकं येऊन त्यांना भेटत होते. आई वडील पण खूप रडत होते. आईची तब्येत तर खूप खराब झाली. आईचं आपण म्हणतो ना हाडाला मांस लागलं आहे असं. तर आता वडील घरी जात आहे. आई वडील, वडिलांच्या भाच्या, काही माझी मावशी वगैरे येऊन इथे त्यांच्या तब्येतीची चौकशी वगैरे करताय. आणि हे बघा इथे आई, तर त्यांना म्हटलं की आता संध्याकाळ झाली, जावं तुम्ही घरी. आम्ही शेवटपर्यंत थांबलो, कारण की बाहेरगावावरून येणारे लोकं पण असतात, लांब लांबून येणारे लोकं असतात. हे बघा, हे माझे मामा आहेत, लहान आहे वयाने माझ्यापेक्षा, पिंटू, मला त्यांचं पेटनेमच माहिती आहे. तर पिंटू मामा ते इथे ब्लड डोनेट करताय. त्यांना म्हटलं मामा ब्लड डोनेट करा ना. हो हो म्हणे, करतो ना. आणि हे बघा सोनू दादा, बबला अक्काचा मुलगा. अजूनही माझ्या बहिणींच्या मुलांनी, तेजसने, आदित्यने, त्यांनी पण ब्लड डोनेट केलं. आणि इथे शारदा आणि मी आम्ही आलो. आता हे त्यांचंच लॉन्स आहे. ॲक्च्युली दोन पाहुण्या आल्या होत्या, माझी पनवेलची बहीण आहे, तिच्या नणंदबाई आणि तिची जाऊबाई, ते आता लांबून आल्या तर त्यांना खूप उशीर झाला. तर आम्ही इथे आलो की फराळ बुवा त्यांना हरतालिका होती, बऱ्याच बायकांचा उपवास होता, तर बायकांसाठी दूध, रताळे, राजगिऱ्याचे लाडू आणि घरचं दूध असं ठेवलं होतं. आणि जेवण पण होतं, वरण भात, बुंदी, उसळ असा स्वयंपाकही होता. तर मग त्यांना आम्ही रताळे वगैरे घेण्यासाठी तिथे आलो. हे बघा अजून हे दोन भाऊ आणि हा आचारी प्रकाश मामा आहेत, प्रकाश भाऊ म्हणावं लागेल, त्यांचा मुलगा, त्याने देखील ब्लड डोनेट केलं. आणि नंतर आम्ही घरी आलो. तर घरी पण आमचा सगळा मिलिंदचाच विषय चालू होता. माझा मूड खूप ऑफ होता. आणि आरोहीला आपल्या माहिती आहे, सीमाची मुलगी, की मावशी व्लॉग बनवते, लहान लेकरांना काय कळतं. तर ती माझा मोबाईल घेऊन तिने बरंच काही शूट केलेलं होतं. त्यातलं मला जे जे गरजेचं वाटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि हो, मी ही साडी घातली. घरून आम्हाला ज्या साड्या घेण्यात आल्या होत्या, आम्ही कोणीच घ्यायला तयार नव्हतो की आम्हाला नाही पाहिजे साडी, पण आम्हाला आमच्या चुलत्या, आमच्या माम्यांनी समजवलं की त्या दुःखाच्या साड्या असतात, त्या तुम्ही घ्यायच्या असतात. आज तुम्ही वर्षभर नवीन काही घातलं नाही तर आज त्या घालायच्या असतो. दुखाटे स्वीकारले जाणार नाही असं सांगितलेलं होतं. तरी देखील आईला 101 लुगडे, 150 सहावार साड्या, 4 गोण्या टॉवेल, 1 गोणी टोपी, 1 गोणी शॉल, एवढं सगळं आणलंच लोकांनी.
रात्रीचे 2:32 झालेले आहे रात्रीचे. तर आम्हाला अर्धा तास झाला येऊन. आल्यानंतर करीना आलेली आहे, तेव्हा थोडंसं आम्ही बोललो कार्यक्रमाबद्दल वगैरे. आणि मग मी फेस वॉश केलं आणि स्किन केअर केलं, मॉइश्चरायझर वगैरे लावलं. तर आता 2:32 झाले, 2:30 वाजले, 2:30 वाजले. आता झोपते. उद्या गणेश स्थापना आहे. आता अंथरुणावर 2:30ला चालले, माहीत नाही डोळे तर दिसत आहे की झोप येते, कारण काल पण झोप नाही झालेली. तर आता झोपते. चला, गुड नाईट.